तर इथं माझ्यासोबत काही कोपरगावातले नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया कोपरगावात नेमकी हवा कुणाची आहे. नमस्कार दादा, नाव काय आहे तुमचं?
सतीश अशोक निकम.
अच्छा, इथलेच आहे का तुम्ही?
हो.
किती वर्षापासून कोपरगावात स्थायिक आहे तुम्ही?
25.
अच्छा, तर मग मला सांगा, 25 वर्षात कोपरगाव काय म्हणतंय, काय परिस्थिती आहे, विकासाचं चित्र काय आहे?
कोपरगाव सध्या विकासाचा एक कुठल्याही प्रकारचा विकास नाही. गेल्या मागील 20 वर्षापासून आमदार काळेंची सत्ता आहे कोपरगावमध्ये, पण त्याच्यात कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही.
बरं बरं, काय कारण वाटतंय, काच झाला नाही विकास?
कारण 4000 कोटीची वल्गना केली, पण त्यांनी कोपरगाव तालुक्याचा विकास न करता फक्त त्यांच्या PAचा विकास केला. कारण PA 40,000 रुपये महिन्याच्या पगाराच्या माणसाने 2 कोटी रुपयाचा बंगला बांधला आणि कोपरगाव खड्ड्यात आहे सध्या, कारण रशात.
अच्छा, मग मला सांगा, 9 वर्षात आता इथं नगर परिषदेची निवडणूक झाली नव्हती. 9 वर्षात मग आता प्रशासनाचं काम होतं काम करणं आणि त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम होतं आमदारांचं, तर या 9 वर्षाचा काय घोषवार आहे?
आमदार या 9 वर्षात 5 वर्ष विजयराव वाडणे नगराध्यक्ष होते, त्याच्यानंतर 4 वर्ष प्रशासक होते. या सगळ्यावर कंट्रोल ठेवण्याचं काम आमदार साहेबांनी केलं, पण त्या जे कॉन्ट्रॅक्ट दिले त्या कॉन्ट्रॅक्टच्या अगोदर टक्केवारी ताब्यात घेतली आणि मग त्यांच्या बगलबच्चांना कामं देऊन एकदम निकृष्ट दर्जाचे कामं केले.
बरं, असं म्हणणं आहे तुमचं.
हो.
मग मला सांगा, आता परत निवडणुका लागल्या आहेत 9 वर्षानंतर आणि सगळे पक्ष जे कामाला लागलेत, म्हणजे प्रचार सुरू आहे, कार्यकर्ते फिरतायत, उमेदवार फिरतायत, अगदी चुरशीची लढत इथं पाहायला मिळणार आहे. तर यात हवा कुणाची असणार आहे आणि पारडं कुणाचं जड होणार?
यावेळेस हवा सध्या परागजी संधान साहेब यांचीच आहे आणि कोपरगाव तालुक्यात हवा फक्त विवेक भैया कोल्हे यांचीच आहे.
बर, का बरं इतका विश्वास आहे विवेक कोल्हे आणि पराग संधान यांच्यावरती?
कारण मागील 9 वर्षात सगळं कोपरगावच्या अडीअडचणीत फक्त कोल्हे कुटुंब परागजी संधान साहेबच उभे राहिलेले आहे.
जसं की कोणत्या अडचणी, काय काम?
जसं की पूर परिस्थिती आहे, नदीत पाणी आहे, समजा ज्या ज्या ठिकाणी अडचण आल्या त्या ठिकाणी संधान साहेब उभे राहिलेले आहे.
बरं, उभे राहिलेले आहेत. मग आता नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पाहताय आणि एकंदरीत कोपरगावात हवा कुणाची?
परागजी संधान साहेब, परागजी संधान साहेब यांचेच.
अच्छा, नक्कीच नक्कीच. आणखी काही माझ्यासोबत नागरिक आहेत, त्यांचंही मत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, नाव काय आहे?
अजय गोरख शार्दूल.
अजय दादा, तर मला सांगा, इथलेच आहे तुम्ही रहिवासी, कोपरगावात किती वर्षापासून आहे?
25 वर्ष झाले.
काय म्हणतोय विकास कोपरगावचा?
खूप धूळ झाली आहे रस्त्या, <laughs> खूप खड्डे पडले बुवा रोडला. विकास काहीच नाही कोपरगावचा.
अच्छा, विकास काहीच नाहीये. मग काय म्हणताय, आता या वर्षीच्या निवडणुकीचं काय चित्र असेल? सगळ्याच पक्षांनी अगदी जोर लावलाय, कुणाचं पारडं जड होतंय, कुणाची हवा होतीये?
आता तर हवा फक्त संधान साहेबांचीच चालू आहे, कारण की त्यांनी नगराध्यक्षपद नसताना सुद्धा त्यांनी जे मागील 5 वर्षामध्ये त्यांनी कामं केले ते नगराध्यक्षाला उभे असताना सुद्धा
कोणती कामं आहेत ती?
पूर असो किंवा काही असो, लोकांच्या अडचणी असो, ते प्रत्येक ठिकाणी उभे असतात.
उभे राहिलेले म्हणून नगराध्यक्ष म्हणून तुम्ही कोणाला पाहताय आणि कोपरगावात हवा कुणाची?
संधान साहेबांना, विवेक भैया कोल्हेंचे.
अच्छा, नक्कीच नक्कीच. आणखी एक दादा आहेत माझ्यासोबत, त्यांच्याकडे येऊयात आपण. नमस्कार दादा, नाव काय?
रमाकांत वाकचौरे ताई.
अच्छा, इथे किती वर्षापासून आहे कोपरगावात?
नाही, मी आता ग्रामीणचा आहे आणि शहरामध्ये माझे दररोज शेतीनिमित्त काही खरेदीनिमित्त आम्ही येतो, येणं जाणं चालू आहे, संपर्क आहे मॅडम.
अच्छा अच्छा, म्हणजे येणं जाणे संपर्क आहे कोपरगावाशी. काय बघितलं इतक्या वर्षात कोपरगाव?
काय झालं मॅडम, माझ्या हिशोबानं गेल्या 10 वर्षापासून जे आमदार आहे त्यांच्याकडे सत्ता दिल्यानंतर तुम्हाला सांगतो ताई, तुम्ही आता येताय जाताय तर तुम्ही बघा किती धूळ किती आहे, धूळ कमी झालेली का ताई? मग प्रथम जे ग्रामीण लोक जे शहरामध्ये येतात तर ते खरेदी विक्री करण्याकरता येतात, तर त्यांना महत्त्वाची गोष्ट काय, एक मूलभूत रस्ता. दुसरी गोष्ट का सुविधा चांगली असली पाहिजे शहरामध्ये. शहरामध्ये बाथरूम असलं पाहिजे, ते बाथरूम क्लीन असलं पाहिजे, त्याकरता नगरसेवक त्या पदाचा कॅपेबल असला पाहिजे.
मग ही कामं का नाही झाली वाटतं इतक्या वर्षात?
आता त्याला कामं न होण्याचं कारण असं झालं की सत्ता एक मागच्या पाहिजे जी आमदार वेगळे, ताई आमदार असताना नगरपालिकेची जी सत्ता, जे आमदार होते, आमदार असताना जे नगरसेवक वेगळे होते, ते एकमेकाच्यात जे मागचे नगरसेवक होते त्यांनी अजिबातच आमदारांचं काही ऐकलं नाही.
अच्छा, बरं बरं.
त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, नंतर आमदार ताई 400 मतांनी पडल्या. ते 400 मतांनी ताई पडल्यानंतर अक्षरशः नवीन आमदार आले, तर ते नवीन आमदारांनी शहराकडे लक्ष दिलंच नाही. जर जे मागचे नगरसेवक होते ते त्या आमदारांसोबत कंटिन्यू राहायचे कार्यक्रमामध्ये, तर प्रत्येक कार्यक्रमात ते त्या सोबत असताना सुद्धा मॅडम अक्षरशः ताई त्यांनी दोन्ही संगनमतानं फक्त राजकारणच केलं, विकास राहिला.
राजकारणामुळं विकास राहिला,
महत्त्वाची गोष्ट काय आहे का, जर राजकारण समाजकारण जर तुम्ही जर 80% त्याचे जर समाजकारण ठेवलं असतं ताई, तर त्याच्यातून राजकारणातलं काहीतरी तुम्ही त्याच्यात राजकारण करीत बसले ना
राजकारणामुळे समाजकारण मागे राहिलं असं तुमचं मत आहे.
मागं. हो,
मग मला सांगा, आत्ता या वर्षी 2025च्या निवडणुकांमध्ये तुम्ही कुणाला नेतृत्व म्हणून पाहताय आणि कुणावर विश्वास ठेवता?
एक वाक्य लक्षात ठेवा, ज्याच्याकडे व्हिजन आहे.
बरं, विजन.
आज मला एक सांगा, आज आमदार माझ्या हिशोबानं 10 वर्ष होत आले आमदारांना, तर आता तुम्ही विचार करा नवीन काहीतरी चेंज झालं पाहिजे ना.
बरोबर आहे,
आता जर चेंज जर आपण जर केलंच नाही, बदल हवा आहे ना, मग बदल हवा आहे तर मग आता एखाद्या पहिला आपण आता भारतीय जनता पार्टीचे तर नवीन आता जे परागजी संधान साहेब आहे, त्यांना एकदा एक चान्स देऊन पाहिलं पाहिजे ना नागरिकांनी.
बदल हवा आहे त्यांना. अच्छा, संधी द्यायला हवी.
जर आज केंद्रात जर मोदी आहे, राज्यात जर मोदी आहे, जर मला एक सांगा, कोपरगावकरांनी सुद्धा माझी एकच विनंती राहील कोपरगावकरांना का तुम्ही भारतीय जनता पार्टीचे जेवढे सीटं दिलेले आहे ना, तर ते सीटांना प्रत्येकाने तुम्ही विजयाचं विजन पाहून त्यांना नगराध्यक्षांना आणि त्यांना विजन पाहूनच दिलं पाहिजे. आज
म्हणजे तुम्ही नगराध्यक्ष पद म्हणून कोपरगावचं कोणाला पाहताय
संधान साहेबांनाच पाहिलं पाहिजे.
आणि कोपरगावात हवा कुणाची?
आज कोपरगावांची हवा विवेक भैयांचीच म्हणावं लागते.
अच्छा, विवेक भैयांचं तुम्ही बरोबर, मी नाव कित्येक वेळेस ऐकलं तुमच्या तोंडून, तर त्यांची पार्श्वभूमी काय आहे कामाची, लोकांचा इतका विश्वास का आहे?
हो, आणि मला हे बघा ताई, महत्त्वाची गोष्ट काय आहे का हे बघा, जे आज नवीन युवा आहे त्या युवांना काहीतरी रोजगार पाहिजे.
एक मिनिट दादा, फक्त.
गोष्ट अशी आहे ताई का एक महत्त्वाचं आहे, काहीतरी विजन असलं पाहिजे.
ज्या आपण एखादा नेता जर आपण निवडला जातो किंवा नेता असतो, ते नेत्याकडे काहीतरी पाहत समजा राज्याचं नेतृत्व समजा आज फडणवीस साहेबांकडे आहे. आज kopargaonचं नेतृत्व ज्यावेळेस पाहिलं जातं त्यावेळेस कोणाकडे काहीतरी विजन आहे तरच पाहिलं जातं ना. आज विवेक भैयांकडून माझ्या दृष्टिकोनातून आज मुलांना आज त्यांनी <clears throat> call centre काढलं आहे, त्या विद्यार्थ्यांना आज जे नवीन युवा जनरेशन आहे आज त्यांना जॉब मिळाला आहे. आज महत्त्वाची गोष्ट काय आहे ताई, रोजगार महत्त्वाचा गोष्ट आहे. आज जर रोजगार नसेल तर मुलांना आज तुम्ही मला सांगा नुसतं रिकामटं राहून काय उपयोग आहे का? मग त्या महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांनी म्हणजे युवांना रोजगाराची उपलब्ध करून दिली. दुसरी गोष्ट अशी आहे का मुलांना ज्यावेळेस त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी समजा ज्यावेळेस तर ते काय आमदार आहे का? नाही, आमदार नाही, आज काहीच नाही, तरी त्यांनी तुमच्या माहिती करा सांगा संत जनार्दन स्वामी आश्रमामध्ये भक्त निवासला मुलांना बाहेरच्या कंपन्या बोलून मुलांना जॉब करण्याची संधी उपलब्ध करून दिली. दुसरी गोष्ट अशी आहे का आज मला एक सांगा का आज इतकी दैनंदिन अडचण आहे शेतकऱ्यांची, तर शेतकऱ्यांना मुली मिळणं ताई तुम्हाला माहिती आहे चांगली किती अडचण आहे, तर अक्षरशः त्यांनी सामुदायिक विवाहसुद्धा आयोजित केला.
अच्छा, तर असे सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत म्हणून त्यांना संधी.
तो त्यांना म्हणून एकदा संधी दिली पाहिजे ना.
अच्छा, बरोबर आहे, असं
मी काय म्हणतो का राजकारणापेक्षा संधी पण भेटली पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर, असं तुमचं मत आहे.
आणि
म्हणजे पुन्हा एकदा विचारते मी, नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून कोणाला आणि kopargaonत हवा कोणाची?
हो, संधान साहेबांना बघितलं पाहिजे, विवेक भैयांची.
नक्की नक्की. ही आपण पाहिलीत काही मतं आहेत नागरिकांची आणि नागरिकांचा जो विश्वास आहे तो आता या निवडणुकीत दिसणारच आहे.